घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्या कोणी आरोपीने हे कृत्य केलं हा तर संबंध महाराष्ट्रातील शिक्षण विभागावर अतिशय याचा भयंकर असा परिणाम होणार आहे. शिक्षकाला ज्याप्रमाणे आपण गुरु मानतो त्याच हरामखोरांना असा हा प्रकार तामसा शहरात केलेला आहे. आतापर्यंत अशी घटना आमच्या शहरात घडलेली नाही. एक अल्पवयीन मुलगी इयत्ता दहावी वर्गामध्ये शिकणारी, तिच्यावर जर अशा प्रकारे तो मादरचोद असा अमानुष पर प्र अमानुषपणे जर तिच्यावर असं लैंगिक शोषण करत असेल तर हा खटला तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज तामसा संपूर्ण तामसावासी आणि सर्कलच्या वतीने हा बंद पाळण्यात आलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत आरोपीला येत्या चोवीस तासामध्ये अटक करण्यात यावी हीच आमची या ठिकाणी पोलीस स्टेशनला आम्ही निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे.
अमोल पाटील कोणत्या पदावर तो?
एका शाळेतील मुख्याध्यापकाने एका विद्यार्थिनीवर अत्याचार करून ही निंदनीय घटना तामसा येथे घडलेली आहे व त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण तामसा मार्केट आमचं कडकडीत बंद आहे व त्या ज्या जे गुन्हे गुन्हेगार असतील याच्यामध्ये त्याच्यावर योग्य ती कार्यवाही, कडक कारवाई करण्यात येऊन यावी याच्यासाठी आमचा हा बंद आहे व पूर्ण तामसा गावातले हे काळीमा फासणारी घ घटना आहे. आजपर्यंत आमच्या तामसामध्ये अशी घटना घडलेली नाही व यापुढे असं करण्याची कोणाची ताकद होऊ नये या यामुळे पूर्ण तामसाचं नाव आमचं खराब झालेलं आहे व अशा पुढे घटना होऊ नये याच्यासाठी योग्य ते कडक ते कडक कारवाई व्हावी हीच आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे.
प्रत्येक वडील मोठ्या विश्वासाने शाळेत पाठवते मुलीला, असा जर प्रकार घडत असेल अशा शिक्षकाला आपली काय मागणी असेल?
नाही, आज कोणत्याही पा मुलीचं पालक राहो किंवा मग आपण जे शिक्षकाला गुरु मानतो किंवा देवच मानतो त्यांना आणि डॉक्टरला सुद्धा आपण हे मानतो, या दोन्ही व्यक्तींना आपण दे देवाचा दर्जा दिलेला आहे व त्यांच्या पुढे बघण्याचा दृष्टिकोन याच्यातून फार हे झालं, गंभीर झालेला आहे व प्रत्येक पालकाच्या नजरेमध्ये इतर याचा परिणाम शिक्षकावर किंवा डॉक्टरवर होऊ शकतो किंवा मग बघण्या आपल्या बघण्याचा दृष्टिकोन त्याच्यात बदलतो, कारण की आपले गुरु हे देवच आहेत, तर त्यांचं त्यांना याचा गैरफायदा असा प्रकारे घेऊ नये एवढीच मी सर्वांना सांगू इच्छितो.
या प्रकरणामध्ये काही राजकीय दबाव आहे का?